सर्वांना कविताचा नमस्कार. आज सकाळची कामं सर्व आटोपली आहे. तर मग माझ्याकडे वॉशिंग मशीन आहे, बऱ्याच दिवसाचं ते स्वच्छ नाही केलं आहे, तर म्हटलं आज जरा वेळ आहे तर स्वच्छ करूया. तर तुम्ही तुमच्याकडे वॉशिंग मशीन असेल तर त्याची वेळची वेळी काळजी घेत जा आणि स्वच्छ करत जा. मी माझ्या मशीनचं पाणी जात नाही आहे म्हणून जरा जुन्या टाईपचं मशीन आहे तर ते खोलून बघितलं आज, तर त्याच्यामध्ये एक कपडा अडकलेला होता, त्याच्यामुळे पाणी जात नव्हतं ते. तर मी हा कपडा अडकला आहे तो काढला, त्याच्यामध्ये कपडा अडकला होता तो काढला. पहिले स्वच्छ करताना पण अगोदर मशीनची पिन नक्की काढा, बोर्डवरची पिन नक्की काढा आणि नंतरच स्वच्छ करायला घ्या. आपण मशीनमध्ये कपडे धुतो पण त्याची तेवढी स्वच्छता पण घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे त्याची, नाहीतर आपल्या दररोजच्या धुळीचे जे कपडे जे असतात ना त्या कपड्यांचे सगळा मळ त्या मशीनला साचला जातो आणि तोच तो आपल्या कपड्यांना परत चिटकून आपल्या त्रास होण्याची शक्यता असते. मी आज आमचं जुन्या टाईपचं मशीन आहे तर मी ते स्वच्छ केलं आहे, बघू शकता तुम्ही छान स्वच्छ झालं आहे ते आता. आमचं मशीन हे जुन्या टाईपचं आहे तर ड्रायरमध्ये हा जो कपडा अडकलेला होता तो मी काढला आणि आता पाणी पाणी टाकून बघितलं तर ते व्यवस्थित जात आहे आणि नाहीतर पाणी जायला बराच वेळ लागत होता. आणि मध्ये बघितलं तर मी जरा ते हे झाकण मी खोलून बघितलं तर त्याच्यामध्ये साईडला बरीच घाण आलेली होती मशीनला, ती स्वच्छ केली. कपड्याने मी पुसून काढले ते मशीन आतून आणि आता ते बघ बघू शकता तुम्ही छान क्लीन झालंय. आणि तुम्ही तुमचं मशीन कसं स्वच्छ करता? अशा प्रकारे मशीन छान स्वच्छ झालंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मशीनची पिन नक्की काढा. धन्यवाद.